आज बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी सहा उमेदवार तुमचे निवडून बिनविरोध झाले आहेत काय सांगा यशाची सुरुवात आहे आणि अजित दादांच्या बारामतीच्या विकासाच्या पॅटर्नवर नागरिकांनी केलेलं शिक्कामोर्तब आहे असं मी मानतो वास्तविक पाहता बारामतीचे सर्वच राष्ट्रवादीचे उमेदवार विनोद व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा होती आणि आहे कारण का की बारामतीला दादांनी देशाच्या नकाशावर विकासाचं रोल मॉडेल म्हणून पोचवलं आहे आणि सगळे बारामती कराला मान्य आहे तर परंतु काय आहे की प्रत्येकाला कुणाला कुणाला त्या ठिकाणी आपण नगरसेवक म्हणून उभा राहावं जवळजवळ साडेचारशे अर्ज होते एक्केचाळीस उमेदवार होते आपले सहकारी मित्र आहेत की विरोधक मानणार नाही त्यांनी उमेदवार आहे पण ते खाजगीत बोलतात तेही मान्य करतात की विकास झालेला आहे परंतु आम्हाला आमच्या पक्षाचं अस्तित्व आमच्या गटाचं अस्तित्व ठेवायचं म्हणून आम्हाला निवडणूक लढवायची त्यांनी त्यांची निवडणूक लढवावी परंतु मी राष्ट्रवादीच्या वतीने एकच सांगेल की आत्तापर्यंतच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सर्वाधिक बिनोरोस होणारे नगरसेवक सहा ही आता पहिली वेळ आहे आणि त्याच्यामुळं एक्केचाळीस आणि नगराध्यक्षाचे बेचाळीस उर्वरित आपले सगळे उमेदवार आहेत याच्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व जाती धर्माचे गट ताटाचे असा कुठलाच नाही एकत्र येऊन राहिल्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे आणि सर्वशा सर्व उमेदवार निवडून निवड़न येणार आहे अशी माझी खात्री आहे त्याच्यामध्ये त्याच्या मागे पार्श्वभूमी आहे कारण किशोर हा राष्ट्रवादीचा विरोधी होता मी किशोरच्या कामाची पद्धत पाहायचो आणि मला असं वाटायचं की किशोर हा अजितदादांच्या बरोबर असला पाहिजे मी किशोरला प्रयत्न केले बरेचसे केले किशोरनी दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्येच वास्तविक पाहता दाजी दादांनी मला सांगितलं की किशोरला तुम्ही आपल्याकडे घ्या त्याला आपण कॉप करू आणि विड्रॉल करायला लावा परंतु आणि त्याला त्याच्या मिसेसचा फॉर्म त्या ठिकाणी काढायला लावा परंतु किशोर म्हटला की कि माझं जे होईल ते होईल परंतु बघेल आणि फार कमी मताने त्यावेळेस किशोर निवडून आला म्हणजे उमेदवारा त्या ठिकाणी पडला परंतु मी माझं किशोर जरी माझ्या सहवासात होता तरी मी जेव्हा निवडणुकीची धुरा हातात घेतो तेव्हा मला मित्र भाऊ बहीण कुणी नाही मी लक्षात घ्या मी फक्त पक्षाचं काम करतो आणि मी किशोरला त्यावेळेस सांगितलं की तुला पाडणार आहे म्हणून आणि किशोरला पाडला परंतु निवडणूक संपल्यानंतर मी परत किशोरच्या पाठीमागं लागलो म्हणजे किशोर पुढचा नगरसेवक तू असेल याची जबाबदारी माझी आणि मग त्या किशोरचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला आणि दुर्दैवाने काय की दोन हजार सोळा नंतर एकवीसला निवडणूक व्हायला लागली ती ज ती झाली आत्ता म्हणजे होते याच्यामध्ये दहा वर्षाचा नऊ वर्षाचा पिरियड गेला आणि किशोरच्या मनामध्ये थोडीशी अशांतता आणि निर्माण झाली उमेदवार अर्ज दाखल केल्यानंतर अशी काय परिस्थिती झाली की कि परत किशोर टेन्शन किशोर अत्यंत सेन्सिटिव्ह आहे मला जवळनं माहीत आहे परंतु मी त्याला मुलगा म्हणा लहान भाऊ म्हणा की सांगितलं की तू काळजी करू नको तू दादांच्या पॅनलमध्ये उभा आहे कुठलाही धोका होणार नाही अंतर्गत कुणी करायचा प्रयत्न केला तरी आपण सक्षम आहोत आणि ते सक्षमपणाचं उदाहरण आज किशोर बीनवर झाला म्हणून तो भाऊ झाला बाकी काय नाही कारण त्याच्यामध्ये त्याच्या मुलाने मुलगा लहान आहे तो मला आता माझ्या पप्पांवर एकदा तरी मला गुलाल पाहायचा आहे जेव्हा हा लहान बच्चा ही भावना व्यक्त करतो तेव्हा माझ्यासारख्याला एक मनाला भाऊन जातं की नाही आपण आपल्या दिल्ल्या शब्दाला कुठेतरी जागलं पाहिलं म्हणून मी किशोरच्यावर जेवढ्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्याशी मी सुसंवाद साधला अभिजितच्या बाबतीतला साधला आणि त्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिला मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे बिनविरोध निवडून मध्ये पहिल्यांदा आपल्या तांबे डांगेताई आहेत प्रभाग नंबर दोनमधून त्याच्यानंतर अठरामधून अश्विनीताई सातव या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत त्याच्यानंतर शर्मिलाताई ताई या बिनविरोध निवडलेल्या आहेत त्याच्यानंतर आपल्याला बघितलं की अभिजित जाधव म्हणजे उर्पा बाळासाहेब हे बिनवर निवडून आलेले आहेत त्याच्यानंतर किशोर मासाळ निवडून बिनवर निवडून आलेले आहेत हे जवळजवळ ज़ो सहा हं आणि बांधलताई आपल्या आमचे युवकचे अध्यक्ष त्यांच्या मिसेस हे बिनोर निवडून आले आहेत हे सहा बिनवरूद आत्ता प्राथमिक स्थावर आहेत वास्तविक पाहता हा आकडा दहावर जायला पाहिजे होता परंतु काय आपल्याच मंडळीने त्याच्यामध्ये थोडंसं उद्योग केल्यामुळं आम्हाला थोडासा ब्रेक बसला परंतु त्याच्यामध्ये पुढं कसं जायचं हे आम्ही ठरवणार आहोत